नमस्कार शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आज सोलापूर बाजार समितीमध्ये चारशे वीस गाड्याची आवक आहे. शेतकरी मित्रांनो, बांगलादेशला गेल्या आठ ते दहा दिवसापासून रोजची सरासरी पंधरा हजार क्विंटल इतकी कांद्याची निर्यात चालू आहे. मात्र सध्या जर महाराष्ट्राच्या दृष्टीनं बघितलं तर एकट्या सोलापूरमध्ये रोजची गेल्या चार दिवसापासून रोजची आवक ही तीस हजार क्विंटल ते पस्तीस हजार क्विंटल या दरम्यान येत आहे. म्हणजे फक्त सोलापुरातली निम्मी जो कांदा आहे तेवढाच कांदा फक्त बांगलादेशला निर्यात होतोय असा त्याचा अर्थ झाला. एकूण महाराष्ट्रामध्ये अशा कितीतरी बाजार समित्या आहेत आणि इतर राज्यातील कांदा देखील आहे. त्यामुळं इतक्या तुटपुंज्या निर्यातीमुळं कांद्याचे दर हे वाढत असताना दिसत नाही. सध्या सोलापूर बाजार समितीमध्ये आज एक नंबर कांदा एकवीसशे ते पंचवीसशे असा गेला आहे, तर दोन नंबर कांदा हा सोळाशे ते दोन हजार असा गेला आहे, तर तीन नंबर गोलटा गोलटी शंभर रुपयापासून ते पंधराशे रुपयेपर्यंत विकत आहे. चिंगळी आणि खराब कांद्याला हा प्रति किलो एक दोन तीन चार रुपये असा दर मिळत आहे. तर हे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील दर.